अनेक समाज उपयोगी कामे केलेली आहेत.
आणि बघा, पहिल्या चेंडूवर षटकार पाठवलेला आहे नोवेल सुनेकर यानं. आणि पहिला षटकार आल्यानंतर गोलंदाजाजवळ थोडं प्रेशर आलं, कारण पहिला चेंडू जर षटकारासाठी गेला तर त्या गोलंदाज नेहमीच आपण बघतोय की प्रेशर प्रेशराईज होतो तो गोलंदाज. पण बघूया, ते प्रेशर मेंटेन करण्यासाठी धुरंधर याच्याकडे खूप शक्ती आहे. मी किरण वैती, आपल्या मंडळाचे खजिनदार किरण वैती याला विनंती करतो की त्यांनी कॉमेंट्री कक्षामध्ये यायचं आहे. बॅक टू नाही, मी माझाच नंबर आहे. पुन्हा एकदा गोलंदाज धुरंधर आपल्या षटकातील पुढचा चेंडू बिग हिट करण्याचा प्रयत्न, ऑफ स्टिकच्या बाहेर आहे. पंच कपिल सरांकडून इशारा येतो वाईटचा. या एक धावसंख्येने टोटल धावसंख्या पोहोचलेली ती संघाची सात या धावसंख्येवर. पुन्हा एकदा धुरंधर आपल्या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, मात्र बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाही आहे. मनीष ठाकूर यांच्याकडून क्षेत्ररक्षण होते, धाव मिळणार नाही आहे, डॉट बॉल जातोय. किरण वैती आपल्या मंडळाचे खजिनदार हे जिथं कुठं असेल त्यांनी कॉमेंट्री कक्षामध्ये यायचं आहे. पुन्हा एकदा चेंडू ऑफ साईडच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न केला, धुरंधर त्या चेंडूच्या खाली येतोय. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेला वॉल्टर धावतोय. दुसरी धाव देखील बघूया, मनीष आणि तिथून मनीष देखील आला होता आणि वॉल्टर देखील आता आपलं वॉल्टर कमी पडतो, त्याची हाईट कमी आहे, मात्र तो धाव बाद होतोय. डायमंड डक त्याला म्हणतात, गोल्डन डक आता गेलेले डायमंड डकने बाद होतोय, पण एकही चेंडू फेस नव्हता केला आणि तोच फलंदाज इथं बाद होतोय धावचीच्या रूपात. महेश, तुमचा किरण कुठे गेला? किरणला जरा इथं पाठवायचं आहे, जरा काम आहे.
किती मॅच बाकी आहेत आपले? मॅच किती बाकी आहेत? मॅच किती बाकी आहेत दादा?
त्याच्यानंतर तीन अजून
तीन.
रिचर्ड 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 भास्कर सांगितलं किरणला.
सांग नाव काय?
गोलंदाज धुरंधर आपल्या षटकातील पुढचा चेंडू
इंडिया
नोवेल चुनेकर या फलंदाजासाठी, ज्यांनी आपल्या संघासाठी या सामन्यामध्ये सात धावा केल्या, तर एक वाईटची धाव आहे, धावसंख्या आठ.
इंडिया तेजस पाटील, तेजस म्हात्रे.
पुन्हा एकदा चेंडू जातोय, बघूया ऑनच्या दिशेने क्षेत्ररक्षक येतोय खूप वेगाने, मात्र बघा काय चित्र आहे बघायला मिळतंय. पुन्हा एकदा धाव बाद होता होता वाचतोय. खरं धुरंधर यांनी थोडं असं म्हणा की आपला हात होते ते बंद केले, बंद केल्यामुळे त्यांच्या हाताला चेंडू लागला, डिफ्लेक्ट झाला, त्याच्यामुळे दोन धावा भेटल्या आणि या दोन धावेच्या साह्याने धाव संख्या पोचलेली आहे ती.
काय बोलता दादा?
दाडलं
स्कोर कमी जायला
काय पाहिजे?
ये पट्टे ती की
बघ बघ आहे यामध्ये कोणची नोवेलनी मारला, नोवेल दोन काढले नोवेलने.
ते हाती हड्डी वाजली.
पुन्हा एकदा धुरंधर आपल्या षटकातील पुढचा चेंडू नोवेल, हॅलो नोवेल या फलंदाजासाठी.
हॅलो हॅलो आणि फलंदाज इथं नोवेल देखील बाद होतोय स्वस्त्यामध्ये असं म्हणावं लागेल, कारण एक षटकार त्याच्या बॅटीतून आला होता. त्याच्यानंतर एक जीवदान त्याला भेटलं होतं.
ही कोणची पट्टी आहे?
आपण बघतोय आपल्या मुख्य मंचामध्ये माननीय श्री कुमारदादा भंडारी साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या जोडीला आपण बघतोय फिलिप दादा यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे आणि माननीय श्री कुमारदादा भंडारी यांचे सुपुत्र आदित्य भंडारी हे सुद्धा उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आई एकवीरा चषक वीस चोवीस मध्ये कोळी आगरी एकता समाज मंडळातर्फे आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
सामन्याचं पहिलं शतक मैदानावर चालू आहे. धावसंख्या झाली अकरा या धावसंख्येवर अकरा धावसंख्या झालेली आहे. पुन्हा एकदा गोलंदाज पहिलं शतक टाकण्यासाठी सज्ज होतोय. सामन्याचं पहि दुसरं आणि पहिलं स्वतःचं. पुढचा चेंडू संजय ठार या षटकाराच्या साहाय्याने धावसंख्या पोचली ती सतरा या धावसंख्येवर. मालवणी संघाचा कॅप्टन किरण वैती याला मी विनंती करतोय की टॉससाठी यायचं आहे. डिंगेश्वर स्पोर्ट्स संघाचा कॅप्टन इथं आलेला आहे. पुढचा चेंडू रिचर्ड यांच्याकडून एक बिग हिट करण्याचा प्रयत्न, मात्र बॅट आणि बॉलमध्ये कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे. यष्टीरक्षक मनीष ठाकूर यांच्या मार्फत पुन्हा गोलंदाज चेंडू दिला जातोय पंकज ठाकूर या गोलंदाजाला. Right arm over the wicket मारा. धावसंख्या सतरा. किरण वैती अजूनपर्यंत तुम्ही आलेले नाही आहात. आपल्या या मंडळाचे विश्वस्त मुकेशजी भंडारी त्यांचे मोठे बंधू आपले भाऊ आलेले आहेत, ते म्हणजे आपले कुमार भंडारी दादा, त्यांचं देखील आगमन झाले. त्यांच्या त्यांचे सुपुत्र देखील आहेत त्यांच्याबरोबर.
अजा अजा ब्राईटनेस.
स्कोर जर आपण बघितला, ही मॅच चालू आहे अक्सा विरुद्ध गोराई बी या दोन टीम मध्ये. Yes umpire.
सगळ्यांना कळकळीची विनंती. हा, ते कचरा वगैरे सर्व उचलायचा. हा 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 कारण काय, सर्व गेले ना का मग गेले.
पुन्हा एकदा गोलंदाज. ओ एज लागली, टॉप एज होती, विकेट किपरच्या मागे बॉल, रनआउटची संधी आहे आणि रनआउटच्या रूपेने या ठिकाणी विकेट जाते. आणखीन एक गडी बाद.
बोलला माहिती आहे का लगेच?
टॉस या ठिकाणी केला जाईल. पुढील मॅचसाठी दोन्ही टीमचे कॅप्टन आपण यायचे. चारकोप टीमचा कॅप्टन आणि त्यानंतर मालवणी ए टीमचा कॅप्टन आपण यायचा आहे. आपण बघतोय या कोळी आगरी समाज मंडळाचे आधारस्तंभ माननीय श्री मुकेशभाई भंडारी यांच्या शुभ सॉरी आपण बघतोय माननीय श्री त्यांचे बंधू श्री कुमारजी भंडारी यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जातो. दादांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जातोय आणि दादांचा सहभाग या मंडळासाठी भरपूर मोलाचा आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जातोय. बघूया टॉसचा बॉस कोण होतोय आणि टॉस जिंकलेला आहे तो I think Charkop टीमने टॉस जिंकलेला आहे. निर्णय आपला कलवाचा आहे. बॉलिंग बॉलिंग घेतलेले चारकोप टीमने टॉस जिंकल्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. हो, यावेळेला काय जबरदस्त लेग स्पिन बॉल, जबरदस्त गोलंदाजी करताना दिसतोय गोलंदाज पंकज. अप्रतिम गोलंदाजी पंकज याची. प्रत्येक सामना हा चार षटकाचा होताना दिसतो. आणखीन एक वैशिष्ट्य की आपण वेळेवर षटकं हाताळता हे एक महत्वाची बाब आहे. असेच जर तुम्ही वेळेवर षटकं हाताळली तर नक्कीच प्रत्येक सामना हा जास्त षटकांचा होईल. नाहीतर तुम्ही जास्त जर टाइमपास केला तर नक्कीच षटकं कपात केली जाईल. थोडंसं क्लायमेट जर आता बघितलं आपण, ज्याची आपण वाट बघत होतो की आपण पावसाळी क्रिकेट खेळतोय तर पाऊस यायला पाहिजे आणि असं वाटतं की आता पाऊस येणार आहे. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज होईल गोलंदाज. नवीन षटक टाकण्यासाठी गोलंदाज येतोय संजय
ठाकूर आहे का?
संजय ठाकूर. ओ, खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढला जातोय. मिडॉनच्या दिशेने आपल्या फॉल थ्रो मध्ये जातोय गोलंदाज संजय. चांगली फिल्डिंग करतो, फक्त एक रन मिळते आणि या एक रनने स्कोर जाऊन पोहोचतो स्कोर बोर्डवर अठरा रन्स. हे तिसरं षटक प्रगतीपथावर आहे. चार चार षटकाचे सामने आज आपण बघतोय. संजय पुन्हा, ओ विकेट किपर थोडासा चुकला यावेळेला. गोलंदाजीचा टप्पा जर आपण बघितला ऑफ स्टंप किंवा ऑफ स्टंपच्या थोडासा बाहेर ठेवलेल्या सर्व गोलंदाजाने एक ठरवलेला आहे. गोराई बी टीम या ठिकाणी बॅटिंग करताना आपल्याला दिसते. मात्र दुसऱ्या बाजूने जर आपण बघितलं तर अक्सा टीमची गोलंदाजी वाखाणण्याजोगे आहे. पण खूपच कमी रन आतापर्यंत मोजलेले आहेत अक्सा टीमने. ओ मिस टाइम शॉट, हवेत बॉल, विकेट किपर बॉल खाली येतोय, चुकी झालेली आहे, कॅच सुटला जातोय आणि एक जीवनदान मिळेल फलंदाजाला. आणि या जीवनदानाचा फायदा उचलतोय की नाही बघायचा आहे फलंदाज.
एक रन मात्र मिळते. एकने स्कोर जाऊन पोहोचतो स्कोर बोर्डवर वीस रन चार गडीच्या मोबदल्यात. तिसरं षटक प्रगतीपथावर आहे. ओव्हर the wicket. हो हो हो, गती थोडीशी जास्त होती, गतीला मिस झाला या वेळेला. मिस टाइम शॉट, लॉंगॉनचा फिल्डर येतोय. तोपर्यंत फक्त एक रन या ठिकाणी पूर्ण केली जाईल. ये सिंगलने स्कोर जाऊन पोहोचतो एकवीस वर, ट्वेंटी वन. गोलंदाजी अतिशय नीट नेटकी करताना दिसतात अक्सा टीमचे गोलंदाज. रनरेटचा विचार केला तर आठ पॉईंट आठ सात पॉईंट आठ आठच्या सरासरी वाटचाल. ओ, चांगला कव्हर ड्राईव्ह आहे. गॅप मध्ये येईल का? नाही, फिल्डर येतोय, प्रोटेक्शन होत स्वीपर कव्हरच्या दिशेने. चांगली फिल्डिंग, मात्र रनआउटची संधी. रनआउटच्या रूपाने विकेट जाते. दुसऱ्या रनचा प्रयत्न आणि धावच्या रूपाने बाद होईल फलंदाज. पुन्हा एकदा ओव्हर the विकेटने आउटसाइड एज, मोठा किनारा लागला. टोटल जाऊन पोहोचते सव्वीस वर पाच गडीच्या मोबदल्यात. शेवटचं एक षटक शिल्लक आहे. नुकताच आपण बघितलं माननीय श्री कुमार दादा भंडारी जे उद्योजक आहेत आणि मुकेशभाई भंडारी यांचे बंधू आहेत, त्यांचं या ठिकाणी या क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. आई एकवीरा चषक वीस चोवीस मध्ये त्यांचं हार्दिक स्वागत. त्यांचं सुपुत्र आपण बघतोय आदित्यजी भंडारी यांचं सुद्धा आगमन झाले, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत आहे. आणि माननीय श्री कुमार भंडारी दादा यांचं भरपूर सहकार्य आहे या स्पर्धेसाठी किंवा या मंडळासाठी. ह्या वेळेस बघितलं रनआउटची संधी आहे, काय होईल? रनआउटच्या रूपाने विकेट जाईल का? विकेट जाताना दिसते, मात्र कोणती विकेट जाईल? विकेट जाताना दिसते की नाही, काय आहे बघूया काय झालेलं, काय डिसिजन असेल पंचांचं. स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न, कोणत्या प्रकारचं विकेट नाहीये असं वाटते. स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न जरूर केला जाईल. नॉन स्ट्राईकचा फलंदाज आपण बघतोय मानाजी.
काय नाव? गॉड. कोण आउट झालं?
पहिलाच बॉल होता. नवीन बॅटर येतोय सायमन. सायमन येतो नवीन बॅटर. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज होईल गोलंदाज. पाच बॉल शेवटचे शिल्लक आहेत. ओव्हर the विकेटने मारा. ओ, चांगला फटका गॅप मध्ये आहे आणि कॅच घेतला जातोय की काय? नाही, हा बॉल जाईल बाउंडच्या बाहेर डीप मिड विकेटच्या दिशेने. चार रन साठी चौकार. फायटिंग टोटल पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. हो, ह्या वेळेला बघितलं, आणखीन रन घेण्याचा प्रयत्न आहे. काय होईल? ह्या वेळेला स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न होता आणि रनआउटच्या रूपाने या ठिकाणी विकेट जाते, सॅक्रिफाईस केली जाते आपली विकेट आणि स्ट्राईक दिली जाते मेन बॅटरला. आणखीन एक विकेट बाद. बॅटर येतोय बॅटिंगसाठी संजोग ओव्हर the विकेटने. ओ, आणि मन बाउन्स मिळाला आणि वाईटचा इशारा पंचांचा. स्क्वेअर लेगचे पंचांनी दर्शवलेला आहे वाईट. मेन आमचे नॉन स्ट्राईक एंड अंपायर काय म्हणतील? यस, वाईटचा इशारा होतोय. स्क्वेअर लेग पंचांनी इशारा केला होता आमच्या नॉन स्ट्राईक एंड च्या अंपायरकडे, जे स्ट्राईक एंडचे अंपायर आहेत त्यांनी, की हा बॉलला बाउन्स थोडासा जास्त होता आणि बाउन्स मिळाला. मी म्हटलं सकाळपासून की आपण बघतोय एक असं स्पॉट आहे विकेटवर ज्या ठिकाणी बॉल पडल्यानंतर थोडासा बाउन्स अनिवन बाउन्स मिळताना दिसतो आपल्याला. ओहो, what a shot, straight down the ground. सरळ आमच्या व्हीआयपी डाईसला सलामी देणारा हा येतोय आई एकविरा षटकार. व्हीआयपी डाईस मध्ये आपण बघतोय माननीय श्री कुमारदादा भंडारी साहेब, त्यानंतर आदित्य भंडारी जे उपस्थित आहेत त्यांना सलामी देणारा हा षटकार होता आणि या षटकाराने टीमचं टोटल जाऊन पोहोचलेला आहे थर्टी सेवन. सन्मानजनक स्थितीमध्ये पोहोचलेला आहे यावेळेला. ओ, स्लो वन बॉल ह्या वेळेला डॉट होतोय. चांगले चतुराईनी गोलंदाजी केली गोलंदाज विनोद पाटील याने. मला वाटते अंतिम एक बॉल शिल्लक असेल या इनिंग मधला. घाई करा, वेळेबद्दल सहकार्य करा. आकाशामध्ये सुद्धा आपण बघू शकतोय थोडंसं ढग येताना दिसत असं वाटलं की पाऊस येईल की, मात्र ढग निघून जातो. सावली आणि उन्हाचा लपंडाव पाहायला मिळतो. पुन्हा आपटून टाकण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा यावेळेस पुन्हा वाईटचा इशारा पंचांचा. एक आणखीन एक्स्ट्रा रन मिळेल. स्कोर जाईल स्कोर बोर्डवर अडतीस. गॉडफ्री याला थॉमस झोलारकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ऑफ स्टंपच्या थोडासा बाहेर होता हा बॉल, काय होईल? यस, या ठिकाणी ओव्हरची होते समाप्ती आणि चार षटकाच्या समाप्तीनंतर स्कोर आहे स्कोर बोर्डवर अडतीस रन. एकोणचाळीस रनचं टार्गेट असेल ही मॅच जिंकण्यासाठी गोराई अक्सा टीमला, गोराई बी टीमने ठेवलेला आहे. माननीय श्री आपण बघतोय उद्योजक श्री कुमारदादा भंडारी यांचं नुकताच आगमन झालं आणि त्यांच्या शुभ हस्ते एक टॉस सुद्धा झाला. गेली दहा वर्षापासून मंडळाला सहयोग करतात. तसेच दमन लोणावळा असो, कौटुंबिक सोहळा, तसेच मंडळाचा इतर कामामध्ये सहभागी असतात. श्री कुमार भाऊ जे मुकेश भाई यांचे बंधू आहेत आणि दोन्ही सुद्धा बंधू या बघितलं आपण तर बांधकाम व्यवसाय असो, हॉटेल व्यवसाय असो, हे सांभाळून समाजासाठी दोन्ही भाऊ मुलाचे योगदान असतो. दरवर्षी लोणावळा इथे मंडळाच्या क्रिकेट मॅचसाठी हजर असतात. कुमार भाऊ शिंपोलीचे भूमिपुत्र आहेत. एक वरिष्ठ व्यक्ती आपल्याला जोडले तर भरपूर चांगली कामे होत असतात आणि त्याचप्रमाणे कुमार भाऊ ज्या ज्या वेळेस आपल्याशी जोडतात त्यावेळेस भरपूर चांगली कामे आपल्या मंडळाच्या वतीने होत असतात आणि एक आधारस्तंभ आहे कोली आगरी एकता मंडळाचा आधारस्तंभ आपण म्हणतोय, कारण त्यांच्या मार्फत आणखीन चांगली चांगली आणखीन चांगली कामे होतात, चांगली व्यक्ती सुद्धा जोडले जातात. हे एक महत्त्वाची बाब आहे आणि तेच आपण बघतोय ज्यांचं आगमन या क्रीडा नगरीमध्ये झालेले आहे. आणि प्रत्येक वर्षी या लोणावळा दौऱ्यामध्ये या आई एकविरा चषकमध्ये त्यांचा सहभाग असतोय, हे एक महत्त्वाची बाब आहे या मंडळासाठी. त्यांचा पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार आणि पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
तिन्ही सुद्धा बॅटर उतरताना दिसतात. अक्सा टीमला टार्गेट आहे एकोणचाळीस आणि अक्सा टीममध्ये सुद्धा चांगली स्ट्रॉंग बॅटिंग लाईनअप आहे. असं वाटलं होतं की पंचेचाळीस ते पन्नासच्या आसपा आसपास स्कोर जायला पाहिजे होता, मात्र गोलंदाजी अतिशय चांगली झाली. एखाद दुसरा खराब बॉल जरूर पडला, मात्र त्या खराब बॉलवर सुद्धा चांगला फटके सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले.
पहिली मॅच पाच चेंडूमध्ये
तदनंतर पहिला सामना जर आपण बघितला, टार्गेट जास्त नव्हतं, जवळजवळ एकोणावीस रनचं काहीतरी टार्गेट होतं. फक्त पाच बॉलमध्ये एकोणावीस रन पूर्ण केले होते. म्हणून म्हटलं की अक्सा टीममध्ये एक स्ट्रॉंग बॅटिंग लाईनअप आहे. तर आता जर आपण बघितलं, चार ओव्हरमध्ये एकोणचाळीसचं टार्गेट, दहाच्या थोडासा आसपास, पावणे दहाच्या सरासरीने वाटचाल करायची आहे हे मॅच जिंकण्यासाठी. बघूया स्ट्राईक एंडला कोणता फलंदाज असेल, नॉन स्ट्राईक एंडला कोणता फलंदाज असेल अक्सा टीमकडून, कारण हे मॅच अतिशय महत्त्वाचे आहे दोन्ही टीमसाठी. तर ह्या मॅचमध्ये जी टीम जिंकेल ती सेमीफायनलपर्यंत पोहोचेल आणि सेमीफायनल अतिशय महत्त्वाचे असेल. आज दोन सेमीफायनल खेळल्या जातील आणि दोन सेमीफायनलमधून दोन फायनलिस्ट टीम आपल्याला आजच्या दिवसामध्ये मिळतील. म्हणजेच आज टोटल बारा मॅचेस आपल्याला पाहायच्या आहेत, खेळायच्या आहेत. आत्तापर्यंत भरपूर मॅच झाल्या, त्या भरपूर बाकी आहेत. तर वेळेबद्दल प्लीज सहकार्य करा. आणखीन एक विनंती असेल, जे आपलेच खेळाडू आहेत ज्यांनी खुर्च्या किंवा टेबल घेऊन गेले असतील, संध्याकाळी तुम्ही तुमचं काम झाल्यानंतर खुर्च्या टेबल आपल्या मंडपामध्ये आणून ठेवायचे आहेत. त्यानंतर पाण्याचे जार तुम्ही जर नेले असेल, खाली झाले असतील, ते सुद्धा तुम्ही आणून ठेवायचे आहेत. आणि प्लीज तुम्ही जिथे कुठे बसला असाल तिथे कचरा करू नका, कचरा एका जागेवर जमा करून ठेवा. कारण आपण मुंबईमधून आलेलो आहेत, तर मुंबई एक क्लीन सिटी आहे, त्यामुळे आपण सुद्धा किती क्लीन आपण स्वच्छता राखू शकतोय या लोणावळा परिसराच्या लोकांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे. गोलंदाजी मार्कवर येतोय गोलंदाज
नोएल चुनेकर, नोएल नोएल
नोएल येतोय गोलंदाजी मार्कवर, नोबेल जुनेकर गोलंदाजी मार्कवर. एकोणचाळीसचा टार्गेट, स्ट्राईक एंडला आहे संजय ठाकूर.
संजय.
ओ down the leg ball pull करायचं होतं, मात्र भरपूर आवाक्याच्या बाहेर हा बॉल होता. लेग स्टंपच्या खूपच बाहेर बॉल, वाईटचा इशारा पंचांचा. पंच आपण बघतोय कपिल सर आपल्याला दिसतात बॉलर्स एंडकडे. एक अतिरिक्तच्या सहाय्याने खातं ओपन होते अक्सा टीमचं. अक्सा विरुद्ध गोराई बी या दोन टीम मध्ये ही मॅच आपण बघतोय. What a shot, कडक फटका, बॉल पाठवून दिला स्वीपर कव्हरच्या बाहेर. वन बाउन्स, चार रन आणि चौकार.
ज्या वेळेस बघितलं पण बॉल आणि बॅटचा संपर्क झाला होता, मोहर लागली होती चौकाराची या फटक्यावर आणि चौकार ऑफ the mark होतो फलंदाज संजय ठाकूर. टीमचं टोटल जाऊन पोहोचतोय स्कोरबोर्डवर पाच रन. दमदार सुरुवात अक्सा टीमची गोराई बी टीम समोर एकोणचाळीसचा टार्गेट चेस करत असताना. पुन्हा बॉलिंग मार्कवर बॉलर नोवेल. ओ, आणखीन एक जबरदस्त साईड हुक केलाय आणि बॉलला पाठवून दिलाय deep backward of the square leg बाउंडच्या बाहेर. चौके पे छक्का आता हुआ. टार्गेट मोठं नाहीये, एकोणचाळीसचं आहे. मात्र अटॅकिंग सुरुवात आपल्याला पाहायला मिळते. संजय ठाकूर शोलेच्या ठाकूर प्रमाणे बॅटिंग करताना दिसतोय. पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवर Noel, right arm over the wicket, full toss ball, timing proper नाहीये, अलॉंग the carpet ball जातोय कावखान्याच्या दिशेने, फिल्डर आहे, दोनचा कॉल. जोपर्यंत थ्रो येतोय बॉलरच्या हातामध्ये तोपर्यंत दोन रन अगदी सहजतेने पूर्ण करतात दोन्ही सुद्धा बॅटर. या दोनने स्कोर जाऊन पोहोचतोय तेरावर. Running between the wicket अतिशय चांगली वाखाणण्याजोगी. एका बाजूने आपण बघतोय संजय, दुसऱ्या बाजूने आपण बघतोय धुरंधर. हे दोन्ही सुद्धा चांगले बॅटर आहेत अक्सा टीमचे. पुन्हा एकदा चांगला फटका, स्क्वेअर ड्राईव्ह केला होता, मात्र ह्या वेळेला चांगली फिल्डिंग, तेवढी जबरदस्त फिल्डिंग. जवळजवळ म्हणू शकतो आपण की तीन रन रोखलेले आहेत आपल्या टीमसाठी. तिथला फिल्डर आपण बघतो, पॉईंटचा जो फिल्डर आहे, एक रन मिळते, एकने स्कोर जाऊन पोहोचतोय चौदावर. सायमंड याची जबरदस्त फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळाली रिकी पॉन्टिंग प्रमाणे. Full toss ball, miss time shot, mid ऑफच्या दिशेने स्वतः गोलंदाज गेला होता आणि एकच रनवर समाधान मानतात दोन्ही सुद्धा बॅटर, कारण स्ट्राईक स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न असेल संजय ठाकूर याचा. लयमध्ये आहे, आजच्या दिवसामध्ये चांगली बॅटिंग करतोय आणि एक महत्वपूर्ण फलंदाज म्हटला जातोय संजय ठाकूर याला अक्सा टीमचा. आणि अक्सा टीमचा टोटल जाऊन पोहोचलेला आहे स्कोरबोर्डवर पंधरा रन्स, फिफ्टीन विदाउट लॉस. नाबाद जिंदाबाद पंधरा. स्वागत आहे. आणखीन एक चांगला फटका, पुन्हा एकदा स्वीपर कव्हरच्या दिशेने मिसफील्ड होतोय आणि बॉल स्वीपर कव्हर बाउंडच्या बाहेर निघून जातोय. चार रनसाठी चौकार.
आगमन झालेला आहे. मंडळाचे आधारस्तंभ आहेत आणि दिवाकर म्हात्रे यांचा जर आपण विचार केला तर हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहेत या मंडळासाठी, कारण या मंडळासाठी त्यांनी सुद्धा भरपूर चांगली कामे केलेली आहेत आणि विश्वस्त आणि आधारस्तंभ सुद्धा मानले जाते त्यांना आणि त्यांचं असणं या मंडळासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. दिवाकरजी म्हात्रे एक प्रमुख व्यक्तिमत्व आहेत. ओ, अपरकटचा अंदाज, गॅपमध्ये फटका आणि हा बॉल जाईल स्क्वेअर थर्ड मॅन बाउंडच्या बाहेर जाईल का नाही, थांबला जातो बॉल. काय गेलेला आहे बॉल की काय, पंचांचा इशारा चौकाराचा. यस, चार रन. स्कोर होत नाही, मात्र दुसऱ्या इनिंगमध्ये काय लाजवाब फलंदाजी करताना दिसतात. खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढला जातोय. काऊ कॉर्नर आणि फायडिश लॉंगाच्या मध्ये एक रन पूर्ण, थोडासा फ्लंबल झाला, फिल्डर लगेचच त्याचा फायदा उचलला. दोन्ही बॅटरने सिंगलचं डबलमध्ये कन्वर्ट केलं आणि दोन रन कंप्लीट केलेले आहेत. दोनने टीमचा स्कोर जाऊन पोहोचतोय पंचवीस वर, ट्वेंटी फाय. फक्त आणि फक्त आता चौदा रन हवे आहेत सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी. हलक्या हाताने फक्त स्टिअर केलेला आहे. किती रन मिळतील? एक तर पूर्ण केलेले आहे, दुसऱ्याचा प्रयत्न नाही आहे. आणि जे कळून चुकलेल्या अक्सा टीमच्या फलंदाजांना सुद्धा का हा सामना आपल्यासाठी अगदी सोपा झालेला आहे, कारण उर्वरित बॉल शिल्लक आहेत पंधरा आणि तेराची आवश्यकता आहे. पंधरामध्ये तेराची आवश्यकता आहे मॅच जिंकण्यासाठी. जबरदस्त अटॅकिंग बॅटिंग, जसा कमजोर बॉल पडतो लगेच कमजोर बॉलवर एक मोठा फटका येतोय दोन्ही बॅटरच्या बॅटमधून. आणखीन एक चांगला फटका, straight down the ground, one bounce ball लॉंगच्या बाहेर जाईल, चार रन चढीत हा येतोय आई एकविरा चौकार. नऊ रनची आवश्यकता. आणखीन एक चांगला फटका गॅप मध्ये असेल, हा बॉल सुद्धा जाईल वन बाउन्स डीप मिड विकेटच्या बाहेर, चार रन चढीत चौकार. बॅक टू बॅक दोन चौकार येतात फलंदाज संजय ठाकूरच्या बॅटमधून.
चौतीस रन, फक्त पाच रन दूर आहे विजयापासून अ, अक्सा टीम. मी म्हटलं की स्ट्रॉंग बॅटिंग लाईनअप आहे अक्सा टीममध्ये आणि त्याप्रमाणे अतिशय स्ट्रॉंग बॅटिंग दाखवलेली आहे. ओ हो हो हो, dancing down the wicket, straight down the ground, उत्तुंग षटकार आणि हा विजयी षटकार येतोय. अ- दोन षटकामध्ये एकोणचाळीसचा टार्गेट चेस केलेला आहे या ठिकाणी अक्सा टीमने आणि विजय मिळवलेला आहे गोराई बी टीमवर. Congratulation Aksa team and hard luck, hard luck Gorai team.